सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्री दत्तप्रबोध अध्याय सव्वीसावा, षडचक्राचे भेद. दत्तात्रेया, आता षडचक्राचे भेद तू मला सांग. माते, चित्त एकाग्र करून आणि सद्गुरूचं स्मरण करून मी सांगतो त्याचं ग्रहण कर. आपल्या गुरुस्थळी आधारचक्र असतं. चार पोकळीसारखे निर्मळ चंद्र सूर्य आरक्त आणि तेजाळ होऊन तिथं राहतात. त्यांचं दैवत गणपती असतं. जिथे डाकिनी शक्ती विराजमान होते तिथे ईश्वर ऋषी असतात आणि जनसामान्यांहून चार अंगुळ दूर पाहण्याची दिव्यदृष्टी लाभलेली असते. अशा वेळी गायत्रीचा शतशः जप होतो. चतुरांगुली चार गण असतात. ते चार मातृका स्थापन करतात आणि वन अंताची संपूर्ण खून पटवतात. हा मूळधारीचा क्रम मी तुला सांगितला. बोलताना हे सारं सुगम वाटतं, अतिशय सोपं भासतं, पण साधकाला साधना करताना मात्र ते अत्यंत खडतर भावतं. स्वाधिष्ठान चक्र म्हणजे लिंगस्थान. इथं षडदळम शोभायमान असतात. त्याचा वर्ण तप्त कांचनाप्रमाणे असतो. झळझळीत सुवर्णाप्रमाणे तिथं सावित्रीसह विधीचा म्हणजे ब्रह्माचा वास असतो. तिथला ऋषी सूर्य असतो आणि एक हजार सहा वेळा जप महत्वाचा मानला जातो. त्याची उंची सहा अंगुळ ऊर्ध्व अशी असते. सहा पाकळ्यांच्या कमळाचं इथं खूण असते. त्या स्थानी सहा मातृका वस्तीला असतात आणि सहा गुण सेवेला उभे राहतात. बंकरात लंकराचा ध्वनी इथं मिळतो आणि विवेकानं तो जाणावा लागतो. मणिपूर चक्र हे नाभी कमळाच्या ठाई वसलेलं असतं. त्याचा वर्ण श्यामल असतो. दशदल कमळ तिथं फुललेली असतात. दशांगुली त्याची उंची असते. दशगुण तिथं वस्तीला असतात. दशमात्रांचा डंका वाजत असतो. डंकारात फंकार घुमत राहतो. लक्ष्मीच्या संगतीनं श्री विष्णू तिथं नांदतात. इथला पवन ऋषी महंत असतो. सहा सहस्त्र जप इथला तारक असतो. चौथं चक्र अनाहत चक्र. ह्याचं स्थान हृदयस्थान. बारा दलांची कमलपुष्प इथं उमललेली फुललेली. यांचा वर्ण कर्पूरवर्ण. इथं रुद्राचं अधिष्ठान. उमेसहित रुद्राचं इथं वास. द्वादशांगुल याचं प्रमाण. द्वादशांगुल द्वादश दलात द्वादश मातृकांचे इथं ठाण. कंकरात ठंकराचा इथं नाद. भानुलाही द्वादश कळा इथं तप आचरणासाठी ऋषीचंद्र ऋषी इंद्र राजा. सहा सहस्त्र जपाचा इथं सोहळा.
पाचवं चक्र विशुद्ध चक्र, कंठ कमळ याचं स्थान. सोळा विस्तीर्ण दलांची कमळ इथली शोभा. सोळा अंगुळ याची उंची. याचा वर्ण शुभ्र सुढाळ. इथलं लिंग दैवत आपले आपणच. आदिमायसकट इथे आनंदघनाचं वास्तव्य. विष्णू ऋषीचं इथं वास. एक सहस्त्र जपाचं इथं अनुष्ठान. या जपान वृत्ती नेहमी सदा शांत आणि सक्रूप होतात. षोडश गुणांनी मंडित बनतात आणि पौर्णिमेच्या नक्षत्रनाथाचं ते स्थान होतं. अंकरात अंकार घुमतो, षोडश मात्राही लीन होतात. सहावं चक्र आज्ञाचक्र. ज्ञानी लोक ह्याचं महत्त्व जाणतात आणि स्थानही ओळखतात. ह्याचं स्थान भिवया. आज्ञाचक्र हे द्विदल असतं. इच्छाशक्ती हेच इथलं परमदैवत होतं. दोन अंगुळ याचं प्रमाण. या दोन अंगुळांना इडा आणि पिंगळा म्हणतात. यांच्यामध्ये सरस्वतीचं मनमोहक रूप वाहतं. ही मध्यवाहिनी सुषुम्ना असते. ती कामरूप प्रकाशिणी असते. तिथं वायूही रमतो. हाच खरा स्वहित साधनाचा मार्ग होय. रेचक, कुंभक, पूरक, त्राहटक या सर्वांची इथे एक तत्वात ओळख पटते. राजस मार्गानं किंवा हटयोग मार्गानं साधकाला साधना करून इथूनच मुक्ती मिळते. प्राणायाम करण्यासाठी हे अतिशय उत्तम स्थळ आहे. माते, हे सर्व सांगताना समाधी लक्षणाचाही विचार करायला हवा. भ्रुकुटी स्थानी द्विदळाचे द्विअंगुल असतात आणि दोन निर्मल मात्रा प्रबळ असतात. दोन गुण सुढाळ असतात. हंस ऋषी तप करतात. त्या दळाचं वर्णन कसं करू? साक्षात प्रखर माणकं आणि निळरत्न तेजानं चमचमत असतात. अंतर्बाह्य त्याचं तेज झगमगत असतं. एकवीस सहस्त्र वेळा जपलेला जप ह्या षडचक्रांना प्रमाण असतो. एकूण मात्रा बावन्न असतात. त्यातल्या पन्नास षडदळासाठी जातात. तळात दोन उरतात. ह्या षडचक्राच्या मुळाशी अत्यंत अद्भुत आणि अदृश्य असं सहस्त्रदळ असतं. हे ब्रह्मरंध्राचं वास्तव्यस्थान असतं. कोटी भास्कराचं तेज आणि कोटी कोटी चंद्राचं तेज एकवटून ते सहस्त्रदळ परमतेजाळ बनलेलं असतं. त्याच्या स्वरूपाचं वर्णन करण्यासाठी सारी प्रतिभा पांगुळली तरी शब्द पुरणार नाहीत. या सहस्त्रदळातच ज्ञानशक्तीसह परमदेह गुरु राज्य करत असतो. निर्गुण, निराकार, निर्विकल्प, निरंतर असं जे ब्रह्मस्थान ते हेच होय. याचा अंत कधीच लागत नाही. हे प्रकाशक ऋषीचं स्थान असतं. इथं एक सहस्त्र वेळा नित्यनेमानं जप करावा लागतो. औट मातृका इथं रमतात. अद्भुत वाद्यांचा इथं गजर चालू राहतो.
पन्नास मातृका इथं विहार करतात. लोभ विलोमानं इथली सर्व दळं व्यापलेली असतात. अकार उकार व मकार मिळून ओंकारही इथं रमतो. हाच तो प्रणव. इथूनच मात्रा प्रकार सुरू होतो. इथं सद्गुरू वाचून ह्या प्रणवाच्या मुळाशी जाता येत नाही. या प्रणव मुळाशी ही दोन मात्रा असतात. हा सारा साडेबावन्नीचा खेळ असतो आणि यातूनही जे उरतं, शिल्लक राहतं ते म्हणजे निखळ ब्रह्म होय. त्याचं नाव निरंजन प्रकाश. त्याचं परमज्योती गहन, त्याच्या पलीकडे निर्गुण निराभास परब्रह्माचं लक्षण. तिथली स्थिती अद्वय द्वयापलीकडची, तिथलं रूप रूप अरूपापलीकडचं, साऱ्या चेतना संवेदना पलीकडचं, बुद्धीला थक्क करणारं, मतीला गुंग करणारं. हे सारे निरूपण ऐकून अनुसूया म्हणाली, दत्तात्रेया धन्य तुझी. तुझ्या या निरूपणानं मी आज तृप्त झाले. साऱ्या भावना वासनातून मुक्त झाले. मायामोह पाशाच्या पलीकडे गेले. काहीतरी अरूप ते मला दाखवलंस, ते पाहण्याचा मी यत्न करीन. माझं पूर्वसंचित थोर, म्हणूनच तुझ्या मुखातून हे सारं ऐकलं, मी धन्य झाले. पण एक प्रश्न माझ्या मनात अजूनही आहे की आपल्या देहात वावरणारं इच्छा मन म्हणजे काय? ते क्षणाक्षणाला कशानं बदलतं? ते स्थिर का राहू शकत नाही? ते नानाविध विचार का करतं? दत्तात्रेय उद्गारले, माते, तुझी ज्ञानलालसा पाहून मला अतिशय आनंद झाला. मनाची तुलना अतिशय चंचल अशा वायूशी आणि माशाशी करतात. खरं तर या सर्वाहूनही मन हे चंचल असतं. ते एक क्षणही स्थिर राहू शकत नाही. ते का? याचं कारण समजून घे. जीव आणि मन यात द्वैत नाही, ते पूर्ण रूपात एकच आहे. या जीवाची आणि मनाची मी तुला कथा सांगतो. एका क्षणी जीवहंस हा खेळता खेळता बिंदुस्थानी आदळला आणि वाम सव्य असा भ्रमून तो अष्टदळ झाला आणि एक कमळकलिका बनला. त्याला सुरेख आठ पाकळ्या आल्या. त्या आठ पाकळ्यांना आठ गुण प्राप्त झाले. ते आठ गुण भिन्न भिन्न होते. ते गुण असे: हर्ष, विषाद, भय, आनंद, उत्साह, प्रमाद आणि शोक, मोह असे आठ होत. अशा आठ पाकळ्या आणि मध्ये बसला तो निर्विषयक जीव. ह्या जीवाला स्वात्मसुखाची ओढ. पण पंचेंद्रियातील वासना ह्या मनभ्रमणाला भुलवत असतात. ह्या आठ पाकळ्यांवर हा मनाचा भ्रमर सतत गुंजारव करत असतो. तो ज्या पाकळीवर बसेल त्या पाकळीचे गुण त्यावेळी मनात गुणगुणतात. हे मन कधीच एका पाकळीवर स्थिर बसत नाही. ते एका पाकळीवरून दुसऱ्या पाकळीवर उडते, चंचल बनते आणि त्या भावना धारण करते. एकावरून दुसरीवर उडताना पहिली भावना वासना विरून जाते, विसरून जाते, दुसऱ्या भावनेत मग्न होते.
या गुणांच्या बरोबरीनं शरीरातील इंद्रिय इंद्रियही या मनाचे अधिपती होतात आणि मनही त्या इंद्रिय भोगाला लालचावतं. पाच विषयांनी आसक्त होतं. श्रोत्र, चक्षु, घ्राण, रसना आणि विधिस्थान ही ते पंचेंद्रिय होत. डोळ्यांनी सुंदर सुंदर दृश्य पाहण्याचा मोह, मुखानं चांगलं चुंगलं खाण्याचा पिण्याचा मोह, नाकानं सुवास हुंगण्याचा सुख, स्पर्शाचं सुख आणि इंद्रियानं मिळणारं विषय सुख ही सारी सुख भोगण्याची लालसा कमी होण्याऐवजी वाढतच जाते. अशा प्रकारे ही षडदळांची विकारताही वाढते आणि मन विकारधीन होते. मन आणि स्फटिक एकसारखं आहे माते. दोन्ही उचलली तर निरुपाधिक म्हणजे ज्यांना उपाधी नाही तशी आहेत. मन हे पराधीन आहे, ते लालची आहे. आपली लालसा हे कदापि सोडत नाही, हा त्याचा निश्चित गुण आहे. माणसाला आपलं हित अनहित कळतं. स्वहित गती साधण्यासाठी योग्य मार्गाचा अवलंब मनानं करायला हवा. परमार्थ पंथाकडे ओढ घ्यायला हवी. विवेकामुळेही परमार्थबोध होऊ शकतो आणि अपाय टळू शकतात. हे सारं ज्ञान माते मी तुला सांगितलं, पण हे नुसतं ज्ञान असून काही फायदा नाही माते. ह्या ज्ञानाचा रोकडा अनुभव हवा, सोलीव अनुभव यायला हवा, अनुभूती मिळायला हवी. ती मिळवण्यासाठी अभ्यास मार्गानं येणारा ज्ञानप्रकाश सूर्य गुरुराज हवा. हा गुरुराजही शांत, दांत, विरक्त, भक्तिज्ञान वैराग्ययुक्त हवा. अनाथाला सनाथ करणारा, उदार, धीर, ऐश्वर्यवंत हवा. या गुरुनं विवेकबोधानं ज्ञान देऊन अज्ञानाचं खंडन करायला हवं. त्रिविध तापाचं शमन करून सर्व पापांचा विध्वंस करून मोक्षाचा सुलभ मार्ग दाखवायला हवा. शिष्याचं विनयधन पाहून त्याला पावन करून घ्यायला हवं. त्याचा अहमपणा नष्ट करून टाकायला हवा. शिष्य ही विवेकी, अभ्यासी, नम्र, भाविक, आज्ञाधारक असावा. गुरु शिष्याचं नातं अतिशय सौहार्दपूर्वक असावं. असं नातंच शिष्याला मोक्षाप्रत नेतं. अशा प्रकारे श्रीदत्तप्रबोध ग्रंथातील नारद पुराण संमत सव्वीसावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. गणपती बाप्पा मोरया.